हंडा कळशी घेऊन वारुणच्या महिला रस्त्यावर, शित्तूर वारुणकरांचा पाण्यासाठी टाहो, महिलांचा ग्रामपंचायतीवर मोर्चा. शित्तूर वारुण इथं गेली सतरा ते अठरा दिवस पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. ऐन गणेशोत्सव काळात गावातील माता भगिनींना डोक्यावर आणि कडेवर हंडा कळशी घेऊन दीड दोन किलोमीटर अंतरावर नदी, ओढे आणि झऱ्याचं पाणी भरावं लागतंय. याबाबत स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन करत असलेल्या प्रयत्नांना यश येत नसल्यामुळं आज गावातील महिला हंडा कळशी मोर्चा घेऊन ग्रामपंचायत कार्यालयावर आलेल्या होत्या. सदर प्रश्नाबाबत गटविकास अधिकारी शाहूवाडी यांना संपर्क साधून माहिती दिली असता योग्य तोडगा काढू असं सांगण्यात आलं. यावेळी प्रशासनाच्या उदासीनतेबाबत महिला वर्गाचा उद्रेक दिसून आला. महासत्ता लाईव्हसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
मोटर जळल्यामुळे आपल्या गावाला पाणी आलं नव्हतं. मोटर आता बसवली, ती पाणी कमी वडती आणि काल दिवसभर लाईट नसल्यामुळं पाणी आपल्याला आपण सगळ्या गावाला देऊ शकलो नाही. कुठल्या थोड्या दोन तीन गल्लीला पाणी गेलेलं आहे, बाकीचं गाव सगळं राहिलेलं आहे. नाही जर उद्या सकाळनं पाणी आलं तर टँकरची सोय आम्ही करतो.
आज आमच्या गावाला जवळजवळ सहा महिने झाली पाण्याची तक्रार आहे. तेव्हा ह्या ग्रामपंचायतीला आमचं एक निवेदन सगळ्या महिलांचं आहे, आमची पाण्याची सोय होत्या का नाही, नाही तर आम्ही आज ह्या ग्रामपंचायतीला कुलूप लावणार. मग आम्हाला कोण विचारा येईल त्याला आम्ही समक्ष इथं उभा आहे. तेव्हा ह्याचा न्याय तुम्ही सगळ्यांनी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक यांनी इथं येऊन शरणी द्याचा, हीच माझं एक म्हणणं आहे. आम्ही बायका सहा महिना झाला या नदीला आहे, आम्हाला सोय पाण्याची नाही. तेव्हा आम्ही काय करायचं? सणवार तुम्हाला सणवार आहेत आणि आम्हाला सणवार इथं नाही. ती आमचं मनीपाटीचं झिजलं पाण्याच्या कळशा आणून आणून इथं पुरुष पुढं लागत नाही, ती महिला पुढं लागते. त्या जास्त आम्हाला कळकळ बायकासनी आहे, पुरुषासनी. त्यामुळं आमचा न्याय ह्या ग्रामपंचायतीत आम्ही मांडाय आलोय. तेव्हा काय आम्हाला न्याय द्यायचा ते तुम्ही आत्ताच्या आता इथं द्या, नाही ही भांडी आम्ही इथं फोडणार.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.